मित्रांनो, आज आपण भारतीय संविधानाचे विविध भाग आणि त्यामधील विविध कलमांची माहिती बघणार आहोत. भारतीय संविधान हे एक लिखित दस्तावेज आहे, त्यालाच राज्यघटना म्हणतात. त्याच्यावरच आपल्या भारताचा संपूर्ण कारभार चालतो. सर्व नियम हे भारतीय संविधानाचेच आहेत. आज आपण त्याबद्दलच माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. त्यामध्ये भाग 1 आहे संघराज्य व त्यांचे राज्यक्षेत्र. त्यामध्ये अनुच्छेद 1 संघराज्याचे नाव व राज्यक्षेत्र. त्यामध्ये 1 इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल. 1-2 राज्य व त्यांची राज्यक्षेत्रे पहिल्या अनुसूचीत विनिर्दिष्ट केल्याप्रमाणे असतील. 3 भारताचे राज्यक्षेत्र. त्यामध्ये क राज्यांचे राज्यक्षेत्र, त्यामध्ये ख पहिल्या अनुसूचीत विनिर्दिष्ट केलेली संघराज्यक्षेत्रे आणि ग संपादित केली जातील अशी अन्य राज्यक्षेत्रे मिळून बनलेले असेल. संविधान सातवी सुधारणा अधिनियम 1956 यांच्या कलम 2द्वारे मूळखंड 2 ऐवजी दाखल केला. 2 वरील अधिनियमाच्या कलम 2द्वारे मूळ उपखंड ख ऐवजी दाखल केला. अनुच्छेद 2 नवीन राज्ये दाखल करून घेणे किंवा स्थापन करणे. संसदेला तिला योग्य वाटतील अशा अटींवर व शर्तीवर कायद्याद्वारे नवीन राज्ये संघराज्यामध्ये दाखल करून घेता येतील किंवा स्थापन करता येतील. अनुच्छेद 2 क यामध्ये सिक्कीम हे संघराज्याशी सहयोगी करणे. संविधान 36वी सुधारणा अधिनियम 1975 कलम 5द्वारे निरसित 26 एप्रिल 1975 रोजी व तेव्हापासून. संविधान 35वी सुधारणा अधिनियम 1974 यांच्या कलम 2द्वारे अनुच्छेद 2 क समाविष्ट केला 1 मार्च 1975 रोजी व तेव्हापासून. अनुच्छेद 3 नवीन राज्यांची निर्मिती आणि विद्यमान राज्यांची क्षेत्रे, सीमा अथवा नावे यात फेरफार.
संसदेला कायद्याद्वारे क. कोणत्याही राज्यापासून एखादे राज्यक्षेत्र अलग करून अथवा दोन किंवा अधिक राज्ये किंवा राज्यांचे भाग एकत्र जोडून अथवा कोणतेही राज्यक्षेत्र कोणत्याही राज्याच्या एखाद्या भागाशी जोडून नवीन राज्याची निर्मिती करता येईल. ख. कोणत्याही राज्याचे क्षेत्र वाढवता येईल. ग. कोणत्याही राज्याचे क्षेत्र घटवता येईल. घ. कोणत्याही राज्याच्या सीमांमध्ये फेरफार करता येईल. ड. कोणत्याही राज्याच्या नावामध्ये फेरफार करता येईल. परंतु असे की या प्रयोजनाकरता असलेल्या कोणत्याही विधेयकाला राष्ट्रपतीची शिफारस असल्याखेरीज आणि त्या विधेयकात अंतर्भूत असलेल्या प्रस्तावामुळे 2. कोणत्याही राज्यांचे क्षेत्र, सीमा किंवा नाव यावर परिणाम होणार असेल त्या बाबतीत राष्ट्रपतीने ते विधेयक त्या राज्याच्या विधानमंडळाकडे त्याने विनिर्दिष्ट करण्यात आलेला असेल अशा कालावधीत किंवा राष्ट्रपती परवानगी देईल अशा वाढीव कालावधीत त्यावर आपले विचार व्यक्त करावेत. यासाठी निर्देशिलेले नसेल तर व याप्रमाणे विनिर्दिष्ट केलेला किंवा वाढवून दिलेला कालावधी संपलेला नसेल तर ते विधेयक संसदेच्या कोणत्याही सभागृहात पुनर्स्थापित केले जाणार नाही. 3. स्पष्टीकरण 1. या अनुच्छेदात खंड क ते ड यामध्ये राज्य या शब्दात संघ राज्यक्षेत्राचा समावेश आहे. परंतु परंतु का मधील राज्य या शब्दात संघ राज्यक्षेत्राचा समावेश नाही. स्पष्टीकरण 2. खंड क द्वारे संसदेला प्रदान केलेल्या अधिकारांमध्ये कोणत्याही राज्याचा किंवा संघराज्यक्षेत्राचा एखादा भाग अन्य कोणत्याही राज्याला किंवा संघराज्यक्षेत्राला जोडून नवीन राज्य किंवा नवीन संघराज्यक्षेत्र बनवण्याचा अधिकार समावेश आहे. यात 1. संविधान पाचवी सुधारणा अधिनियम 1955 याच्या कलम 2द्वारे मूळ परंतुकाऐवजी दाखल केले. 2. संविधान सातवी सुधारणा अधिनियम 1956 याच्या कलम 29 व अनुसूची याद्वारे पहिल्या अनुसूचीचा भाग क किंवा भाग ख यात विनिर्दिष्ट केलेल्या हा मजकूर गाळला. 3. संविधान 18वी सुधारणा अधिनियम 1966 याच्या कलम 2द्वारे समाविष्ट केले.
अनुच्छेद 4. पहिल्या व चौथ्या अनुसूचीच्या सुधारणेसाठी आणि पूरक अनुषंगिक व परिणामस्वरूप बाबींकरिता तरतूद करण्यासाठी अनुच्छेद 2 व 3 अन्वये करण्यात आलेले कायदे. 1. अनुच्छेद 2 किंवा अनुच्छेद 3मध्ये निर्देशिलेल्या कोणत्याही कायद्यात त्या कायद्याच्या तरतुदी लागू करण्यासाठी आवश्यक अशा पहिली अनुसूची व चौथी अनुसूची या सुधारणा करण्याविषयीच्या तरतुदी अंतर्भूत असतील आणि संसदेला आवश्यक वाटतील अशाही पूरक, अनुषंगिक व परिणामस्वरूप तरतुदी अशा कायद्याचा परिणाम होणाऱ्या राज्याच्या किंवा राज्यांच्या संसदेतील व विधिमंडळातील किंवा विधानमंडळामधील प्रतिनिधित्वासंबंधीच्या तरतुदींसह अंतर्भूत असू शकतील. 2. अनुच्छेद 368च्या प्रयोजनांकरिता पूर्वोक्त असा कोणताही कायदा या संविधानाची सुधारणा असल्याचे मानले जाणार नाही. भाग 2. नागरिकत्व. यामध्ये अनुच्छेद 5. संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. या संविधानाच्या प्रारंभी भारताच्या राज्यक्षेत्रात ज्या व्यक्तीचा अधिवास आहे आणि क. जी भारताच्या राज्यक्षेत्रात जन्मली होती किंवा ख. जिच्या मातापित्यांपैकी कोणीही एक भारताच्या राज्यक्षेत्रात जन्मले होते किंवा ग. जी अशा प्रारंभाच्या लगतपूर्वी किमान 5 वर्षे इतका काळ भारताच्या राज्यक्षेत्रात सामान्यतः निवासी आहे अशी प्रत्येक व्यक्ती भारताची नागरिक असेल. अनुच्छेद 6. पाकिस्तानातून स्थलांतर करून भारतात आलेल्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. अनुच्छेद 5मध्ये काहीही असले तरी जी व्यक्ती आता पाकिस्तानात समाविष्ट असलेल्या राज्यक्षेत्रातून स्थलांतर करून भारताच्या राज्यक्षेत्रात आलेली आहे ती व्यक्ती जर क. तिचा अथवा तिच्या मातापित्यांपैकी किंवा तिच्या आजा आजीपैकी कोणाही एकाचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935 मुळात अधिनियमित केल्याप्रमाणे यात व्याख्या केलेल्या भारतात जन्म झाला असेल तर आणि ख. 1. अशी व्यक्तीने 19 जुलै 1948 या दिवसापूर्वी याप्रमाणे स्थलांतर केलेले असेल त्या बाबतीत आपल्या स्थलांतराच्या दिनांकापासून ती भारताच्या राज्यक्षेत्रात सामान्यतः निवासी असेल तर किंवा 2. अशा व्यक्तीने 19 जुलै 1948 या दिवशी किंवा त्यानंतर याप्रमाणे स्थलांतर केलेले असेल त्या बाबतीत तिने नागरिकत्वासाठी डोमिनियन ऑफ इंडियाच्या सरकारने नोंदणीसंबंधात नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याकडे त्या सरकारने विहित केलेल्या नमुन्यात व रीतीने या संविधानाच्या प्रारंभीपूर्वी केलेल्या अर्जावरून अशा अधिकाऱ्याने तिची भारताची नागरिक म्हणून नोंदणी केली असेल तर या संविधानाच्या प्रारंभी भारताची नागरिक असल्याचे मानले जाईल. परंतु असे की कोणतीही व्यक्ती आपल्या अर्जाच्या दिनांकाच्या लगत पूर्वी निदान 6 महिने भारताच्या राज्यक्षेत्रात निवासी असल्याशिवाय तिची याप्रमाणे नोंदणी केली जाणार नाही.
मला सांगितलं काय?
अनुच्छेद 7. स्थलांतर करून पाकिस्तानात गेलेल्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. अनुच्छेद 5 व 6 यामध्ये काहीही असले तरी जी व्यक्ती 1 मार्च 1947 या दिवसानंतर भारताच्या राज्यक्षेत्रातून स्थलांतर करून सध्या पाकिस्तानात समाविष्ट असलेल्या राज्यक्षेत्रात गेलेली आहे, ती व्यक्ती भारताची नागरिक आहे असे मानले जाणार नाही. परंतु असे की जी व्यक्ती आता पाकिस्तानात समाविष्ट असलेल्या राज्यक्षेत्रात याप्रमाणे स्थलांतर केल्यानंतर पुन्हा स्थायिक होण्यासाठी किंवा कायमचे परत येण्यासाठी कोणत्याही कायद्याच्या प्राधिकाराद्वारे किंवा तदन्वये दिलेल्या परवान्याखाली भारताच्या राज्यक्षेत्रात परतलेली आहे, तिला या अनुच्छेदातील कोणतीही गोष्ट लागू असणार नाही व अनुच्छेद 6 खंड ख च्या प्रयोजनांकरता अशी व्यक्ती 19 जुलै 1948 या दिवसानंतर स्थलांतर करून भारताच्या राज्यक्षेत्रात आपली व्यक्ती असल्याचे मानण्यात येईल. अनुच्छेद 8. मूळच्या भारतीय असलेल्या पण भारताबाहेर राहणाऱ्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. अनुच्छेद 5मध्ये काहीही असले तरी जी व्यक्ती किंवा जिच्या मातापित्यांपैकी किंवा आजाआजींपैकी कोणीही एक गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935 मुळात अधिनियमित केल्याप्रमाणे यात व्याख्या केलेल्या भारतात जन्मले होते आणि जी त्याप्रमाणे व्याख्या केलेल्या भारताच्या बाहेरील कोणत्याही देशात सामान्यतः निवास करत आहे, अशी कोणतीही व्यक्ती जर तिने त्या त्या काळी ज्या देशात ती राहत असेल त्या देशातील भारताच्या राजदौतिक किंवा वाणिज्यदौतिक प्रतिनिधीकडे डोमिनियन ऑफ इंडियाच्या सरकारने किंवा भारत सरकारने विहित केलेल्या नमुन्यात व रीतीने या संविधानाच्या प्रारंभीपूर्वी वा नंतर नागरिकत्वासाठी केलेल्या अर्जावरून अशा राजदौतिक किंवा वाणिज्यदौतिक प्रतिनिधीने तिची भारताची नागरिक म्हणून नोंदणी केलेली असेल तर भारताची नागरिक असल्याचे मानले जाईल. अनुच्छेद 9. परकीय देशाचे नागरिकत्व स्वेच्छेने संपादणाऱ्या व्यक्ती नागरिक नसणे.
कोणत्याही व्यक्तीने कोणत्याही परकीय देशाचे नागरिकत्व स्वेच्छेने संपादिले असेल तर ती व्यक्ती अनुच्छेद 5च्या आधारे भारताची नागरिक असणार नाही अथवा अनुच्छेद 6 किंवा अनुच्छेद 8च्या आधारे भारताची नागरिक आहे असे मानले जाणार नाही. अनुच्छेद 10. नागरिकत्वाचे हक्क चालू राहणे. या भागातील पूर्वगामी तरतुदींपैकी कोणत्याही तरतुदीन्वये जी भारताची नागरिक आहे किंवा असल्याचे मानले जाते अशा प्रत्येक व्यक्तीचे नागरिकत्व संसद जो कोणताही कायदा करील त्याच्या तरतुदींना अधीन राहून चालू राहील. अनुच्छेद 11. संसदेने नागरिकत्वाच्या हक्काचे कायद्याद्वारे विनियमन करणे. या भागाच्या पुरोगामी तरतुदींतील कोणत्याही गोष्टींमुळे नागरिकत्वाचे संपादन व समाप्ती आणि नागरिकत्वविषयक अन्य सर्व बाबी यासंबंधीच्या कोणतीही तरतूद करण्याच्या संसदेच्या अधिकाराचे न्यूनीकरण होणार नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढ्याच कलमा बघणार आहोत. यानंतरच्या ज्या कलमा आहेत त्या याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याच्या पुढचा जो व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये बाकीच्या कलमा तुम्हाला बघायला मिळतील.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमचा मित्र जनार्दन INGLE. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिकण्यासाठी, हसण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.